Shri, good morning. चल लवकर ब्रश आवरा, चहा दूध प्यायचे. Good morning friend, welcome to new vlogs. नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत. श्री, नीट पी, फटके दे ना, नीट पी. फिनी तोंड धुवून राहू दे, पूस कशाला तरी. तर उठले, पहिला चहा केला, काहीच आवरलं नाही. आता हळूहळू सगळं आवरून घेते आणि त्यानंतर श्रीला नाश्ता पण द्यायचा आहे. आता चहा दूध पिली ती पण. पाहिजे
कंगी पाहिजे होतं.
कंगी पाहिजे होते, भेटली का? आता काय करते?
इथं खेळायला झालं होतं.
ह्याच्यात ठेवली होती. ओके.
मी उद्या
केस असे सार डोळ्यावरचे. हां, इथं विसरू.
हा.
कसले नखरे क्युटी क्युटी. कोण आहे क्यूट?
मी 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 गर्ल आहे.
गुड गर्ल आहे तू.
आपण दोघं गर्ल आहे.
हा, आपण दोघी गर्ल आहे.
हा, बाबा नाही, बॉय, बाबा ते बॉय फ्रेंड आहे. बाबा ते बॉय फ्रेंड आहे.
बाबाचे बॉयफ्रेंड आहेत.
हा, तुझे
गर्ल आहेत, गर्ल. हा,
तुझे ग फ्रेंड आहे, तुझे ग फ्रेंड आहे.
फ्रेंड्स असं नसतं, फ्रेंड सारखे सगळेच असतात फ्रेंड.
तुझे तुझे फ्रेंड आहे.
हा,
माझे ग फ्रेंड.
ओके.
हा, बाबा ते बाबे, मम्मा ते ग फ्रेंड, ग फ्रेंड.
ओके.
मम्मा ते माझे आपण भाऊ पाहत आहे.
बाबापाशी चाललो
नाही, बाबा नाही, माऊ पाहत.
मी आले पार्लर मधून. ओके, तुला यायचंय माझ्यासोबत?
खा.
कशाला? कशाला यायचंय तुला?
मला भूतानेला.
तुला नाही भूत्याने येणार, तू थांब ना घरी. ओके म्हणलं, चल चल. ते कामं आवरली, निवांत झाले आणि त्यानंतर म्हटलं थोडं स्वतःचे कामं पण राहिले. तर चला आता श्रीषा बाहेर आहे, आली माझ्या आधीच पळत. मी झालो रेडी, श्रीचे बाबा आले आणि आम्ही निघालो. कुठे रेडी झाली जायला? छत्री वित्री घेऊन लगेच रेडी असते आमच्या पाठीमाग.
चला चला रे. अरे असं उघड, अरे असं काय येड्यासारखं वागतोय यार तू पण. अरे कशाला काय?
हवा जाते, हवा. श्रीषा चल
चल दादा.
इकडे गाडी आहे.
तुझ्यासाठी मस्त ड्रेस घ्या. चला इथं थांब, इथं थांब, इथं थांब, मी आलो लगेच.
हो छान आहेत ना.
का तुला घ्यायचं आहे का? हा.
हम्म.
काय ज्यूस घ्यायचा?
फायनली आम्ही पोहोचलो आणि पूजा वगैरे काय दुपारी झाली होती. सगळे फ्रेंड्स वगैरे रिलेटिव्ह वगैरे यायला चालूच होतं. आम्ही गेलो आणि पटकन निघायचं होतं मला, का तर ना बाहेर पावसाचं वातावरण होतं. तिला भेटले, तिचं घर दाखवलं तुम्हाला, तरी पण पूर्ण काय दाखवलेलं नाही, परत निवांत येऊन परत दाखवेल. तर छान असं असं काहीसं घर होतं आणि घराच्या बाहेरनं खूप छान असा व्ह्यू भेटत होता. आणि त्यानंतर भेटलो आणि खूप सारी धावपळ तिच्या मागं पण होती.
सागर थांबा.
म्हणलं चला आता सगळ्यांनी
श्री नो.
करतो श्री तो.
आम्ही जेवण केलं, लगेच निघालो का आता वारं वगैरे खूप सुटलं होतं, आबाळ पण भरपूर आलं होतं. आम्हाला वाटलं होतं आम्ही नाही का पावसामध्ये अटकतो, पण असं काही झालं नाही, थांबलो नाही कुठेच.
हो असं का ते.
पाऊस काय आला नाही. तर 2-3 दिवसाचा लॉग्स आहे, म्हणजे जरा समजून घ्या, एडिटिंग करून वगैरे टाकून.
ओके.
आणि त्यात आम्ही येत ना आम्हाला स्वामींचं दर्शन झालं. म्हणलं यार बरं झालं आज, म्हणजे नाही का माझा उपवास पण होता आणि त्यात दर्शन पण खूप छान झालं आणि पाया वगैरे पडलो.
अरे कोणी घेऊन जात, आम्ही चाललो, बाय.
तिला पण आम्ही गिफ्ट दिलं फोटो फ्रेम आणि तिला पण भेटून खूप छान वाटलं. चला मग असं काहीसं होतं आणि त्यात स्वामींचं दर्शन झालं म्हणल्यावर दिवस काय खूप छान गेलाच. निघालो होतो आता, दर्शन छान झालं. काय टोपी घालायची असली तर पुढे बसायचं नाही, बसायचं नाही. तर रिटर्न गिफ्ट काय भेटलंय बघायची लय घाई झाली पोरीला. मीच ओपन करते. ही काचेची छान अशी मस्त भरणी भेटली, मस्त आहे. वर चिखलानी साडी, असं वाटतंय मी कुठं लढायला गेली होती, इतकी भरली आहे. जेवण देऊ, चल देते.
The next day.
मग दीदी गेली ना.
हा दीदी गेली मॅडम.
लागल्यास घेऊन ये तिला.
हा बरं, येताना घेऊन येते.
हा, सांगते मी तुला लागलं.
हा चालतंय. बघ चिव चिव चिवला माहिती आहे.
बाय.
ते रोज जाताना तिला चिमणी दिसते इथे बसलेली.
उद्या ते उद्यापासून लागल्या घेऊन जात जा तिला 9ला.
मी ना 9ला जाते, म्हणजे 9:05 मिनिटं पण लेट होत.
बर, चालेल चालेल.
आज तुला लेट झालाय, येताना आपण तिला घेऊन येऊ.
तुला जायला.
हा नाही जायचं,
नाही जायचं, स्कूल बंद करायचं तुझं.
I card घेऊन येऊ फक्त, नुसतं घरात पूजा करू त्याची.
चला. तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स.
आज मॅडम खुशी खुशी गेल्या, 5 जेली देते म्हटल्यानंतर रिश्वत घेतली तर गेली छान. आम्ही घरी आलो. तर आता चला नाश्ता चहा, मी जाताना चहा पिऊन जाते. चला खाऊ मला उघडत नाही काय,
सांडलं ते हातात नसतं सटकलं ना.
कसं सटकलं असं?
असं कसं सटकलं?
शाबू सगळं भिजवलेला सांडलाय. करा पसारा, मी हाय आवरायला.
झालं चुकून हातात. अरे काय तसंच व्हायला लागले, काय कळानाच.
हो अंगात हौसानच नाहीये.
काय आहो, असं असतं का?
कामच काय करायला सोबत.
हो का? जेवण नंतर करायचं, आधी ते सांडवलेलं आवरावा.
ती आता तू आली ना तिकडून झाडात म्हणून थांबलोय.
हां, मी झाडत आले. हा, हे श्रीने केलेलं. गावाकडचे चिक्कू ह्यातले खूप सारे पिकले होते, पण आता हे कच्चे आहेत तर हे ठेवले, तर ह्यातले दोन तर पिकले. तर कुठला पिकलेला आहे? आत्ता जस्ट मी काढला होता. अरे यार, कुठे इतके गोड आहेत ना, हा पिकलेला आहे. आणि अजून कुठला पिकला? हा पिकला. ही आल्यानंतर श्री खाईन. आणि एवढेच राहिलेत आता. काकू घेऊन आल्या होत्या. खूप गोड आहेत, खूप गोड आहेत. विकतचे पण एवढे गोड लागत नाहीत एवढे गोड आहेत. हे श्रीला आल्यानंतर दोन ठेवलेत आणि हा छोटासा मी आत्ता घेतला.
भांडे कसं चालू?
उड्या मारते.
पाऊस आलता ना बाहेर?
नाही.
आलता का?
चला, भाज्या नीट करायचं. किचनवरचं आवरलं, भांडे घासले, फक्त किचन पुसायचं राहिले. पाणी गरम करायला ठेवले सागरला आणि थोडी मेथी आहे. खूप साऱ्या भाज्या आणल्यात, पण आता फक्त मेथी नीट करते का तर श्रीचा टाईम होईल आणि थोडंसं सामान पण बाहेरनं आणायचं. बघते आता पटकन जेवढी भाजी नीट करून होती तेवढी करते. का तर खूप साऱ्या आणल्यात, पालक, अजून काय काय आणलंय? हां, पालक, कोथिंबीर, मेथी आणि पात. आणि फक्त आता एवढा करते. होईल का नाही माहीत नाही, नाहीच होणार मला वाटत. मदत करा म्हणलं ना, स्वतःच आवरलेला नाही अजून. अरे हे कसं पडलं? इतक्या साऱ्या भाज्या आणतात ना, लगेच खराब होतात. न सांगता आणतात, न सांगता. भात नीट आहे. मेथीची भाजी नीट करायला आलेत अर्धे कामं झाल्यावर.
करावं लागतं बघ, असं घ्यायचं बघ. इथं नाही, इथं पण घेऊ का?
हां, मेथीची भाजी नीट करायला
काय?
काय म्हणतात, परफेक्ट आहे. दुसऱ्या भाज्या नाहीत नीट करत ते, मेथीची भाजी नीट करतात. हा ना? आंघोळ केली का?
नाही ना, झोप आली.
श्रीला आणायला जायचं.
अरे एक ताट आण ना.
इथे ठेवा दोन.
नको.
ठेवा.
तू हम सफर तू जिंदगी.
किती मस्का लावणार आहे.
चला, 2 दिवस सुट्टी आहे श्रीला. श्रीला सुट्टी असली की मला लई बरं वाटतं.
<laughs> उद्यापासून आहे, आज तर गेली, आज लय खुशी खुशी गेली.
तू तिला हे केलं ना, प्रॉमिस केलं ना, किती 5 चॉकलेट.
जेली जेली नाही देणार.
तू कुठं जाणार आहे माहिती ना आता?
हा ना, शॉपिंगला जाणार आहे ती. खुश मस्तपैकी रेडी झाले. आणि हे बघा, ओ चला ना, उशीर झालाय.
2 मिनिटं थांब.
ओ उशीर नाही झाला, अजून टाइम आहे. चला एक दिवस लवकर घेऊ, खुश होईल. अशी पण वाट बघत असेल बाकीचे घ्यायला आले की. काय करताय तर?
दूध बिल पाठवते.
दूध बिल पाठवते. ओके चला लवकर आठ सकाळीच आलं होतं बिल. भाज्या नीट केल्यात, आल्यानंतर मेथीची भाजी बनवणार आहे. आणि पालकचे पण नीट करून ठेवले, का तर ना ह्या दिवसात चिलटं भरपूर होते. तर ते वरती दिसतात ना, सासूबाईंनी लाडू आणले होते, फुल भरणी भरली होती, तर सगळी संपली आहे. मी खात नाही लाडू, माझे दाढ दुखते लगेच. चांगल्या दाढ आहेत तशा तर, पण ज्यांच्या दाढा खराब झाल्या तेच झंपवतात सगळे लाडू. आणि श्रीला खूप आवडते, श्री तर त्याला पेढाच म्हणते, शिऱ्याला पेढा म्हणते, लाडूला पेढा म्हणते. ओ चला ना, चला तर पटकन जाऊ.
एकच मिनिट.
पटकन घरी आलं आणि चेंज करून बाहेर जायचंय. हा ना श्री? शूज निकालो, बाहेर ही रखो, चलो अंदर. कोणाला तरी I card भेटले त्यामुळे खूप खुश आहे. श्रीला I card भेटले आज. म्हणजे नाही का तिचं पहिलं ॲड्रेस चुकला होता तर त्यांनी नंतर दिले. श्री इकडे शूज, देवापाशी जाऊन शूज काढतात का बघा. इकडे चल बाळा, तिकडे नाही काढायचे. चला हा, चलो दाखव तुझं I card. Bye अच्छी बच्ची. चलो केलं आणि जेवण करते कोणीतरी, मग आम्ही बाहेर जाणार. ओके.
चला.
आणि आज फ्रेंडशिप डे आहे, तुम्हा सर्वांना हॅपी फ्रेंडशिप डे बोल.
Happy birthday.
Happy friendship day. कोणी बांधलंय तुला तेच दाखव. आज फ्रेंडशिप डे ना म्हणून बांधलंय हातामध्ये श्रीच्या पण. कोणी बांधलंय श्री? टीचरने बांधलं. ओके पटपट जेवण कर, आपल्याला जायचंय. सेम सागर सारखे थांबले असे. घेऊ का
हां
दोन घेऊ?
हा घे. रेट काय बघ ना.
मी
हां ठेवून दे, ठेवून दे, 2 घे.
मी
हम्म.
2 मिनिटं चेक करू दे ना.
खाली बसा. ऐ,
खोल ना.
आता आता नाही खोलायचं.
खोला.
एम.
खोला.
नंतर, आता नाही.
खोल ना.
तुला मग इकडे इकडे गाडी.
नाही.
हळू चल, हळू चल, हळू चल. ऍक्सिडेंट करशील बाबा तू. हळू चल.
मम्मी.
मम्मा इकडे आहे बघ, मम्मा इकडे गेली.
हा, घेतलं.
किती घेतलं?
2 प्लेट.
एकच कलर.
एक चेंज करू का?
हां.
ग्रीन घेऊ का एक?
नको नको, राहू दे, राहू दे, ठीक आहे.
ब्लॅक.
हां.
एक ब्लॅक घेऊ का? एक ब्लॅक आणि एक येल्लो.
बरं घे एक काढ. फुटणार नाही ना? पण मला तर असं वाटतंय आपटलं की होईल का पोरगी?
फुटतात.
मग नको घेऊ.
श्री, काय चाललंय तुझं?
तुला
चल, आपण हे काउंट करताना ते माग घेऊ. चल.
बाहेर खायला टाईम नव्हता, मग घरीच येऊन पार्टी केली, हा ना?
हा.
हो डब्बा तिकडे चोकोज, हा ना?
हा.
हम्म, हम्म.
ते छान लागतंय हो, क्रिस्पी.
हम्म.
पापा.
जेवण झालं जस्ट आणि सागर केले आणि त्यानंतर आता घरात थोडासा पसारा पडलाय, पण म्हटलं थोड्या वेळाने आवरा, थोडा आराम करावा. ह्या कार्टूनला पण झोपी लावायचं. आता खेळते. गाणं खूप छान म्हणत होतं. आता काय म्हणत होती तू आता? काय आहे ते? काय आहे?
दिता नाही.
आणि ते आतमध्ये दिसा नाही. चला, आता दुपारचं झोपी लावते तिला आणि त्यानंतर चला थोड्या वेळाने भेटू. 6:30 7 वाजले. चहा झाला माझा आणि कार्टून उठलं आणि म्हणता म्हणते नूडल्स खायचे, तर नूडल्स देते. आधी किचन आवरून घेतलं. तर दुपारी जेवल्यानंतर परत आवरलं नव्हतं मी. आणि आज मी डीमार्टमधनं येताना आज पण एक छोटासा टिफिन आणला. तर की असं कधी छोटंसं थोडंसं काय खायला द्यायचं म्हटलं तिला त्या मोठ्या टिफिनमध्ये द्यावं लागायचं, त्यामुळे एक टिफिन आणला. आणि घरामध्ये जे जे लागतं ते थोडं थोडं सामान होतं संपलेलं. खूप दिवस झालं जायचं जायचं चाललं होतं, पण आज गेलो आणि घेऊन आलो. चला, आता ते मॅगी.
नूडल्स रेडी झालेत.
दादा कोणते?
हं? किती लांबून फू फू.
अगं मग आहे.
कर.
तुझे.
हम्म. साईडला भाकर, इकडं मेथीची भाजी आणि श्रीसाठी थोडीशी मॅगी. इकडं आता ते झालं, भात नीट करते. तर चला मग आपण आजचा व्हिडिओ इथेच एंड करू. Bye bye, good night.